जय श्रीराम बॉडी बिल्डर, Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच्या विषय नुसता जे वर्कआउट करतात त्यांच्यासाठी नाही आहे, सर्वांसाठी. एक वर्षापासून ते जे आपले आजी आजोबा असतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे. बघा, तुम्ही भरपूर ठिकाणी हेवी काम करत असता, जड काम करत असता किंवा बाईक वगैरे चालत असता, अचानक तुम्हाला कुठल्या प्रकारची इंजुरी होत असते, बाईकवरून पडलं किंवा हेवी काम करत असताना, जड अवघड काम करत असताना, तर तुम्हाला मुक्का मार लागत असतो. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्टरांकडे जात असतात, फिजिओथेरपिस्टकडे जात असतात, मग ते तुम्हाला वेगवेगळे असे उपचार करत असतात. तर तो बघा, मोस्ट ऑफली जण, भरपूर जण काय करता माहिती, गरम पाण्याची पिशवी घेत असतात ज्या मुख्य सुजलेल्या भागावर एक रिलॅक्स करण्यासाठी, शेक घेण्यासाठी. तर तुम्हाला तो काय, जेव्हा तुम्ही तो शेक घेत असतात, ज्या कुठल्याही ठिकाणी तुम्हाला लागला असेल, मसल सुजला असेल, त्या ठिकाणी तुम्ही शेक घेत असतात काय, तर काय मर्यादापुरता तुम्हाला तो शेक घेतल्यानंतर बरं वाटत असतं, पण ते परत पेन होत असतं, परत दुखत असतं. तर याने काय होत असतं, तुम्हाला गरम पाण्याचा शेक घेतल्याने, ती हॉट बॅगने शेक घेतल्याने तुम्हाला तात्पुरता तो आराम भेटत असतो, पण त्या मसलमध्ये जे टिश्यू मसल असतात ते तुमचे त्या शेक घेतल्याने जास्त प्रमाणात सुजत असतात, म्हणून तो परत काही वेळानंतर परत ते दुखत असतात, पेन होत असतात. पण याच्या जागी जर तुम्ही आईस क्यूब म्हणजे थंड पाण्याचे आईस क्यूब जर घेतलं तर ते पूर्ण तुम्हाला बरं करून टाकेल. तुमचे मसल आहे, जे टिश्यू मसल आहे, ते त्याच्यातले सुद्धा सूज काढून टाकत असते. गरम पाण्याच्या शेकने फक्त हे वरच्यावर बरं वाटत असतं, मधून टिश्यू मसल हे जास्त प्रमाणात सुजत असतात. पण थंड पाण्याच्या आईस क्यूबने जर तुम्ही घेतलं, मसाज चांगल्या प्रकारे घेतला, तर तुमचा तो कायमचा बरा होत असतो. म्हणून कुठेही तुम्हाला सुजन आले असेल तर हॉट बॅगपेक्षा तुम्ही आईस क्यूब जे असतात त्याने शेक घ्या, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. अशा नवीन नवीन माहितीसाठी Ogale Fitness Coachला जॉईन व्हा. जय श्रीराम. जय श्रीराम बॉडी बिल्डर, Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच्या विषय नुसता जे वर्कआउट करतात त्यांच्यासाठी नाही आहे, सर्वांसाठी. एक वर्षापासून ते जे आपले आजी आजोबा असतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, इतका महत्त्वाचा आहे. बघा, तुम्ही भरपूर ठिकाणी हेवी काम करत असता, जड काम करत असता किंवा बाईक वगैरे चालत असता, अचानक तुम्हाला कुठल्या प्रकारची इंजुरी होत असते, बाईकवरून पडलं किंवा हेवी काम करत असताना, जड अवघड काम करत असताना, तर तुम्हाला मुक्का मार लागत असतो. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्टरांकडे जात असतात, फिजिओथेरपिस्टकडे जात असतात, मग ते तुम्हाला वेगवेगळे असे उपचार करत असतात. तर तो बघा, मोस्ट ऑफली जण, भरपूर जण काय करता माहिती, गरम पाण्याची पिशवी घेत असतात ज्या मुख्य सुजलेल्या भागावर एक रिलॅक्स करण्यासाठी, शेक घेण्यासाठी. तर तुम्हाला तो काय, जेव्हा तुम्ही तो शेक घेत असतात, ज्या कुठल्याही ठिकाणी तुम्हाला लागला असेल, मसल सुजला असेल, त्या ठिकाणी तुम्ही शेक घेत असतात काय, तर काय मर्यादापुरता तुम्हाला तो शेक घेतल्यानंतर बरं वाटत असतं, पण ते परत पेन होत असतं, परत दुखत असतं. तर याने काय होत असतं, तुम्हाला गरम पाण्याचा शेक घेतल्याने, ती हॉट बॅगने शेक घेतल्याने तुम्हाला तात्पुरता तो आराम भेटत असतो, पण त्या मसलमध्ये जे टिश्यू मसल असतात ते तुमचे त्या शेक घेतल्याने जास्त प्रमाणात सुजत असतात, म्हणून तो परत काही वेळानंतर परत ते दुखत असतात, पेन होत असतात. पण याच्या जागी जर तुम्ही आईस क्यूब म्हणजे थंड पाण्याचे आईस क्यूब जर घेतलं तर ते पूर्ण तुम्हाला बरं करून टाकेल. तुमचे मसल आहे, जे टिश्यू मसल आहे, ते त्याच्यातले सुद्धा सूज काढून टाकत असते. गरम पाण्याच्या शेकने फक्त हे वरच्यावर बरं वाटत असतं, मधून टिश्यू मसल हे जास्त प्रमाणात सुजत असतात. पण थंड पाण्याच्या आईस क्यूबने जर तुम्ही घेतलं, मसाज चांगल्या प्रकारे घेतला, तर तुमचा तो कायमचा बरा होत असतो. म्हणून कुठेही तुम्हाला सुजन आले असेल तर हॉट बॅगपेक्षा तुम्ही आईस क्यूब जे असतात त्याने शेक घ्या, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. अशा नवीन नवीन माहितीसाठी Ogale Fitness Coachला जॉईन व्हा. जय श्रीराम.